नाशिकमधील एस आर व्ही हॉस्पिटल या ठिकाणी कार्यरत ना असलेल्या नामांकित अस्थिरोगतज्ञ तथा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रणित सोनोनी यांनी शस्त्रक्रियेच्या क्षेत्रात मानाचा उच्चांक गाठला आहे त्यांनी अडीच वर्षांच्या कालावधीमध्ये एक हजार प्रत्यारोपण शस्त्रक्रिया जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी यशस्वीरित्या केली आहे या यशस्वीतेतून डॉक्टर सोनोनी यांचा अस्थिविकारावरील उपचार आणि रुग्णांचा जीवनमान उंचावण्यासाठी असलेला समर्पण भाव अधोरेखित होतोय अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करताना त्यांनी ही यशस्वी कामगिरीची नोंद केली आहे गुणवत्तेचा ध्यास बाळगताना डॉक्टर प्रणित सोनोने यांनी अनेक रुग्णांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवला आहे यासोबतच त्यांच्या वेदना क्षमवितांना चालणं फिरणं सुलभ करणं गुणवत्तापूर्ण जीवन जगण्यासाठी सहाय्यता केली आहे त्यांनी अस्थिविकारांच्या क्षेत्रामध्ये विशेषतः गुडघे खांदे आणि खोब्याचं प्रत्यारोपण यशस्वी करताना अल्पावधीत मोठ्या संख्येनं रुग्णांचा विश्वास संपादित केला आहे एस आर व्ही हॉस्पिटल हे नामांकित हॉस्पिटल शृंखला स्वरूपातील संस्था असून त्यांच्या माध्यमातून जागतिक दर्जाच्या वैद्यकीय सुविधा पुरवल्या जातात वैद्यकीय क्षेत्रामध्ये क्रांती घडवण्यासाठी ध्येयाकडे वाटचाल करताना सकारात्मक बदल घडवण्यात हॉस्पिटलचा यश आहे नमस्कार मी डॉक्टर प्रणित सोनवणे जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन नाशिक आपण ही प्रेसमेंट माझे थाउजंड जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे एक हजार सांधेरोपण पूर्ण झाल्यावर घेत आहोत तर हा अडीच वर्षात कालावधीत आपण हजार सांदे रोपण करण्यात यशस्वी झालो आहोत तर हे यशस्वी होण्याचे मुख्य कारण म्हणजे आपली टेक्निक ज्याच्यामध्ये आपण स्नायू न कापता मिनिमल ब्लड लॉसमध्ये बायोइन्टॅक टेक्निकनी रोपण करतो ज्यामुळे पहिल्याच दिवशी ऑपरेशन नंतर पेशंटला चालवायला आपलं यश ये येते तिसऱ्या दिवशी आपण पायरी चढोतर करतो व चौथ्या दिवशी पेशंटला डिस्चार्ज करून पेशंट आपले वेदणारे जीवन चालू करतो तर सांधेरोपण पूर्वी बऱ्याच लोकांचे गैरसमज होते की हे यशस्वी होत नाही सक्सेस होतं का त्यामुळे लोक आपलं सेकंड इनिंग ऑफ लाईफ म्हणजे पन्नाशीनंतर साठीनंतर वेदनाराई वेदना घेऊन जगायचे गुडघे खूप प्रचंड दुखायचे चालता येत नव्हतं आणि त्यामुळे त्यांच्या वजनामध्ये भर पडायचा डायबिटीज कंट्रोल नाही व्हायचं बी पी कंट्रोल करता नाही यायचं चा। तर चालणे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे हे सगळे आजार दूर ठेवायला आणि त्यासाठी सांधे चांगलं असणं निरोगी असणं वेदनारहित असणं सगळ्यात महत्त्वाचं आणि त्यासाठीच सांदे, सांदे रोपण जर चांगल्या टेक्निकनी नव्या टेक्निकनी केले तर हे नक्कीच यशस्वी होते आणि त्यानंतर पेशंटला एक नव्याने वेदनारहित जीवन जगता येते सो so, एस आर व्ही राजबहादूर हॉस्पिटल नाशिक हे एस आर व्ही ग्रुप ऑफ हॉस्पिटलची ही पाचवी शाखा आहे आमचे तीन हॉस्पिटल्स मुंबईमध्ये ऑलरेडी आहेत गोरेगाव डोंबिवली अँड चेंबूर लार्जेस्ट युनिट इज इन द बँगलोर अँड दिस इज द फिफ्थ युनिट सो हॉस्पिटलमध्ये आपण संपूर्णपणे नूतनीकरण या वास्तूचं या ठिकाणी केलेलं आहे नूतनीकरणामध्ये uh, आपण आ, ना नॅशनल मानांकन जे असतं त्यानुसार एन ए बी एचच्या सगळ्या गाईडलाईन्सनुसार आपले जे ऑपरेशन थिएटर्स आहेत त्या लॅमिनार एअर फ्लोचे ऑपरेशन थिएटर्स आहेत आपल्याकडे सुसज्ज शस्त्रक्रिया गृह आहे आणि सी एस एस टी दॅट इज सेंट्रल स्टरायल सप्लाय डिपार्टमेंट एकोणावीस बेडचं आय सी यू इकडे आहे हे एक टर्शरी लेवल केअर सेंटर आहे इथे आपल्याकडे आपल्या पॅनलवर जवळजवळ शंभराहून अधिक कन्सल्टंट्स आहेत आणि चोवीस तास आपल्याकडे इंटेन्सिव्हिस्ट म्हणजे अतिदक्षता गृहामधले जे डॉक्टर्स आहेत विशेषज्ञ आहेत ते सगळे इथे अवेलेबल आहेत वास्तू एकदम सुंदर पद्धतीने करन, नूतनीकरण करण्यात आलेलीच आहेत आणि त्यानुसारच आपले नाशिकच्या सगळ्या आपल्या कम्युनिटीसाठी आपले रेट्स हे अतिशय माफक दरामध्ये आपण इथे देतो सो so, एकदम हाय क्वालिटी ऑफ हेल्थ डिलिव्हरी सर्व्हिसेस मेडिकल सर्विसेस ॲट अफोर्डेबल रेट याकडे आणि वैद्यकीय सेवा सुविधांच्या गुणवत्तेकडे आमचा जास्तीत जास्त भर आहे थँक्यू एस आर व्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांच्या मुंबई बंगलोर आणि नाशिक शहरांमध्ये असलेल्या पाच सुसज्ज हॉस्पिटल्समधून माच्या माध्यमातून गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधा पुरवल्या जात आहेत रुग्णांना त्यांच्या कुटुंबासोबत राहताना त्यांच्या शहरामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानंच उपचार सुविधा पुरवण्याचा उद्देश या माध्यमातून साधला जातो आहे न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे नाशिक